यशस्वी व्यवसायिक आमचे मित्र दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस माननीय श्री शेटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक श्री अमर बापू चव्हाण विटा दिली आमचे पत्रकारांना माझी एकच विनंती आहे की आता गडकरी साहेब राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या किमान इथनं पुढं तयार करू नका तुम्ही कशाची कशाची बातमी कराल आणि आज एक प्रथित यश संस्था म्हणून या संस्थेचा नावलौकिक आपल्या सर्वांच्या समोर आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपल्यात आणि गडकरी साहेबांच्या जास्त वेळ घालवायचा नाही कारण सहा वाजून दहा मिनिटांनी त्यांना निघायचंय आणि त्यामुळे मी फार लांब मोठं भाषण करत नाही पण गडकरी साहेब इथं आले आणि त्यांनी फार चांगली असा प्रतिसाद देऊन आमच्या या सगळ्या प्रगतिशील असणाऱ्या इन्स्टिट्यूटला भेट दिली आमचे पत्रकारांना माझी एकच विनंती आहे की आता गडकरी साहेब राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या किमान इथनं पुढं तयार करू नका तुम्ही कशाची कशाची बातमी कराल आणि काय याच्यावर पत्रकारितेचा दर्जा ठरतो तो तुमच्यावर मी सोडतो मी तुमच्यावर रागवणार नाही पण पत्रकारांनी एक बातमी तयार केली आणि देशभर त्याच्यावर मोठमोठे चिंतन करणारी लोक पण बातम्या तयार करायला लागली याचं मला मनाला शल्य वाटतं गडकरी साहेब आलेत दोन पक्षाची माणसं एका व्यासपीठावर चांगल्या उद्देशाने येऊ शकत नाहीत अशी धारणा ज्या पत्रकारितांची झालेली आहे त्याबद्दल न बोललेलं जास्त चांगलं शेवटी या ठिकाणी जे आर डी टाटा रतन टाटांच्या पासून अनेक मान्यवर या संस्थेला भेट देऊन आले गेलेले आहेत अनेक विरोधी पक्षाचे नेते इथं यापूर्वी येऊन गेलेले आहेत त्यामुळं ही संस्था आहे इथं राजकारण या व्यासपीठावर आम्ही कधी करत नाही आणि म्हणून गडकरी साहेब आमच्या विनंतीला मान देऊन आले त्यांचं मी आपल्या या भागातल्या जनतेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो वेळ बराच बोलण्यासारखा आहे पण मी भारतातले अनेक नेते बघितले पण काम सचोटीने करणे उत्तम दर्जा टिकवणे त्यांचे आभार मानले पाहिजेत की पेट नाक्यापासून सांगलीचा रस्ता हा एवढा उत्तम दर्जेदार झालेला आहे सेहेचाळीस टक्के बिलो सेहेचाळीस टक्के बिलोने एस्टिमेटेड कॉस्टचा रस्ता गेल्यावर आम्हालाही आश्चर्य वाटलं कसं जमणार पण आज त्या रस्त्यावरून साहेब सांगलीला जाताना पंचवीस तीस मिनिटात आम्ही सांगलीला पोहोचू शकतो आणि इतका स्मूथ रस्ता जिल्ह्यात दुसरा कुठला नसेल एवढा उत्तम रस्ता आपण ज्यांना जे काम मिळालेलं आहे त्या व्यक्तीनं केलेलं आहे त्यामुळं महाराष्ट्र सरकारने अलीकडे केलेली कामं जी आहेत की एस्टिमेट कॉस्टच्या सदतीस टक्के वीस टक्के पंचवीस टक्के अभाव केलेले आहेत त्यामुळं आपला आदर्श घेणं हे जास्त चांगलं आहे कारण सेहेचाळीस टक्के बिलोने अत्यंत उत्तम दर्जाचं काम हे महाराष्ट्रात आणि भारतात जर कुठं झालं असेल तर पेट नाकाटू चांगली झाले आहे दुरुस्त आहे ते तुमच्यामुळेच झालेलं आहे आणि तुमच्या कर्तबगारीमुळे या खात्याचा तुम्ही दर्जा जो टिकवलेला आहे नवीन मानकं जे तयार केलेली आहेत की कायम भारतवर्षाच्या लक्षात राहतील असा विश्वास व्यक्त करतो